जून महिन्यात छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा इथे एकवीस नवजात बाळांना योग्य उपचार न मिळाल्यामुळे मृत्यू झाल्याचा गंभीर आरोप करण्यात आलाय. या घटनेबद्दल उत्तर मागण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी रुग्णालयासमोर मोर्चा काढला. ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे यांच्या नेतृत्वाखालील या मोर्चात शेकडो कार्यकर्त्यांचा सहभाग होता. केदार दिघे यांनी रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर राजेश बारोट यांना या एकवीस नवजात बाळांच्या मृत्यूबद्दल विचारणा केली. त्यांनी विचारलं की इतक्या मोठ्या सरकारी रुग्णालयात असं गंभीर प्रकरण घडणं कसं शक्य आहे? या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. रुग्णालय प्रशासनानं या प्रकरणी अद्याप कोणतंही अधिकृत विधान दिलेलं नाही. मात्र या घटनेनं ठाणे परिसरातील नागरिकांमध्ये संताप निर्माण झालाय आणि रुग्णालय प्रशासनाविरुद्ध कडक कारवाईची मागणी आता जोर धरतीये.
अ, या ठाणे जिल्ह्याचा आणि उभ्या महाराष्ट्राच्या आरोग्य सेवेचं अत्यंत दुर्दैव आहे की महाराष्ट्राची जनता ह्या अ, आरोग्य सेवेमध्ये अक्षरशः होरपळून निघते. आपण बघाल जर का लहान बालकं गेल्या महिन्यामध्ये एकवीस बालकं जर का या महिन्याभरामध्ये दगावली जातात. गेल्या वर्षभरामध्ये जवळपास एकाच दिवसात अठराहून अधिक लोक इकडे दगावली गेली. ह्याच गोष्टीसाठी आम्ही ह्या अ, छत्रपती शिवाजी महाराज हॉस्पिटलला आलेलो की ज्यांचा उभ्या ठाणे जिल्ह्यातील लोकांचा ह्या हॉस्पिटलवरती विश्वास आहे, तिकडे अशी जर का सेवा मिळत असेल तर हे खूप दुःखदायी आहे. आपण जर का बघत बघितलं असेल तर स्वतः डीननी हे कबूल केलं की ही जी बालकं यांना जी फर्स्ट हँड त्यांना जी ट्रीटमेंट त्यांच्या गावांमध्ये, त्यांच्या आदिवासी पाड्यांमध्ये, ते ज्या ठाणे शहर सोडून इतर भागामध्ये या जिल्ह्यामध्ये जिकडे राहतात तिकडे जे एन एच I centres आहेत ते सेंटर्स फुलफिल्ड नसल्यामुळे, ते सेंटर्स तिकडे तेवढे सक्षम नसल्यामुळे त्या क्रिटिकल कंडिशनमध्ये इकडे येतात आणि त्याच्यामुळे हे दगावले जातात. हे लोक पण तेवढे हेल्पलेस आहेत. याचा अर्थ असा होतो की राज्य शासनाकडे असलेले आरोग्यमंत्री काय करतायत हा पहिला प्रश्न. आणि जर का प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक गावा आदिवासी पाड्यांमध्ये जर का हे मेडिकल सेंटर्स एवढे अ, सक्षम नसतील तर ते सक्षम करण्याची जास्ती गरज आहे.